सरक रिया, सरक. गा बस, सरक तिकडं. नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन आहे, त्याच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा आणि रमजान ईदच्या सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता ना पूजा तर माझी आत्ता झालेली आहे आणि समर्थांना ना आता अभिषेक करणार आहे मी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. कापसाला हिना अत्तर लावून ना, हिना अत्तर आणले देवासाठी, म्हणजे फक्त हे अत्तर आहे देवालाच वापरते. कापसाला लावून मग लावायचं, तसं बोटाने वगैरे कधी आपण नाही लावायचं. हे आपण आता झाडात ना ओतायचं, तुळस सोडून कुठल्या पण झाडात चालतं ओतलं तर.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. माझी ठाई वार्ता पणाची नसेची ऐसे पुण्या स्थिती संतोषी स्वामी राजमूर्ती कधी लागल्या वैदेही वरद करुणी आता नमो साधुवृंद त्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती व्यास वाल्मिक महाज्ञानी.
स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त मी ना इथं केंद्रात स्वामींचे आले होते. खूप छान इथे रांगोळी ताईंनी इथे काढली होती. सजावट देखील खूप छान केली होती. फुलांच्या माळा केल्या होत्या आणि स्वामींची मूर्ती, फोटो तर विलोभनीय दिसत होते. मस्त छान वाटलं, प्रसन्न अगदी वाटलं. गुरुचरित्राचं मोठं पारायण होतं. त्या पारायणला तर मला काही बसता आलं नाही, पण आज संक्षिप्त पारायण होतं ना स्वामी समर्थ सारामृताचं, त्या पारायणला मात्र मी बसले होते. बऱ्याच स्त्रिया त्याच पारायणला आल्या होत्या. ज्यांना म्हणजे मोठ्या पारायणला बसता येत नाही त्या आज आल्या होत्या सगळ्या ताई. आणि नंतर तर खूप गर्दी अशी झाली होती. भरपूर भक्त आले होते स्वामींच्या दर्शनासाठी. इथे स्वामींची आरती झाली आणि आरतीनंतर ना लवकर सरांचं इथे प्रवचन होतं. खूप छान प्रवचन झालं इथं.
आणि श्रीरामांनी त्यांनाही परवानगी दिली, माझ्याबरोबर देहत्याग तुम्ही करा. पण सगळेच देहत्याग करायला लागल्यावर हनुमंतांना वाटलं आता राम नाही या जगात आणि मी कशाला राहू. म्हणून शेवटी शेवटी नदीमध्ये प्रवेश करायच्या अगोदर श्रीरामाकडे गेले ते हनुमंत, श्रीरामाचा पाय धरले आणि श्रीरामाला विनंती केली, आता मला तर कशाला ठेवताय, मग मला येऊ दे ना, मी शरीर नदीमध्ये देह समर्पित करतो. त्यावेळी श्रीरामाने हनुमंताला सांगितलं, नाही, तू चिरंजीव आहेस, अमर्त्य आहेस आणि तुला मी चिरंजीव येण्यासाठी केलंय की जे रामभक्त आहेत त्या रामभक्ताचं रक्षण करायची जबाबदारी तुझी. आणि म्हणून दत्त आणि हनुमंत ही दोन दैवत अशी आहेत की ते भक्त रक्षणासाठीच त्यांचा अवतार काढला आणि म्हणून त्यांनी वेळोवेळी अवतार घेतले. तुम्ही पहा, कुठल्याही गावात एखादं मंदिर असेल नसेल, कुठं विठ्ठलाचं मंदिर नसेल, कुठं श्रीराम मंदिर नसेल, छोटी छोटी गाव असतात, चार वाड्या वस्त्याचं गाव असतं, पण हनुमंत मंदिर नाही अशी वाडी सुद्धा नाही. चार घराचं गाव असलं तरी आधी तिथं मारुतीचं देऊळ बांधतात आणि मग ते गाव बसतं. त्याचं कारणच हे. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पाट्या फिरव. ठीक आहे.
जय देव जय देव जय स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय देव जय बोल परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले न लगे त्या पार, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवूया माता. जय देव जय देव देवादी देवा.
इथे ना ह्यांच्या मित्राच्या घरी, समीर भाऊजींच्या घरी आम्ही निघाले. रमजान ईदमुळं त्यांनी आम्हाला शिरकुर्मा खायला अगदी आग्रहाचं आमंत्रण होतं. भर उन्हातच आम्ही तर गेलो होतो, खूप ऊन होतं आणि आता आम्ही गाडीवरून निघालो बघा. कमान बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की हे गाव डाळिंबासाठी किती प्रसिद्ध आहे. सांगोला तालुक्यातील अजनाळे गाव हे पूर्ण महाराष्ट्रात एक नंबरवर आहे डाळिंबाच्या म्हणजे उत्पादनासाठी. पण आता काय झालंय, ते कुजवा एक काहीतरी रोग आलाय ना, त्यामुळे खूप डाळिंबाच्या म्हणजे बागा तिथल्या कमी झाल्यात. सांगोल्यापासून एक 20-25 मिनिटाच्या अंतरावरच म्हणजे जवळच आहे अजनाळे गाव आणि आम्ही पोहोचलो इथे.
दुकानात आता खाली सगळं सामान आहे. आता खाली सगळं सामान. तुला बोलल्यास दुकानात मुलगी कट करायला.
अहो पप्पा, तुम्ही या की इकडे. शेततळे बघा किती छान आहे. तर आम्ही त्यांच्या मित्राच्या घरी म्हणजे समीर भाऊजी यांच्या घरी आलो इथं. म्हणजे बलवडीचेच आहेत ते, पण आजनाळ्यात राहतात. तर आजनाळ्याला आलोय आम्ही शिरखुर्मा खायला. तर हे बघा त्यांच्या इथला परिसर. शेततळ तर बघा केवढं मोठं आहे, किती छान आहे, पाणी फुल भरले.
अक्षू लागले पाण्यात. अक्षू पोवायचंय का?
ह्यात मासे पण आहेत.
कशी येतात ग मासे? दिसत.
हे काय नाही तर धान्य ते टाकलेलं असते.
त्यात नको उतरायला, पोहायला येत नाही तुला.
उतरणार आहे पाण्यात तू?
पोवायला शिकणार? आ?
आणि यांचं इकडे शेत पण आहे.
मला पण हात घालायचं होता, पण येईल का घालायला?
खाली बस की खाली.
इथं ये मम्मी, इथं जवळ आहे.
चौड्यावर बसा. अगं खाली वाग की मम्मी.
नाही बाई, नाही नाही. हातात पाणी दे, पाणी हातात. बस.
आणू मज्जा आली तुला?
ए उचल तिला, पाय पोळतील तिचं, उचलून घे.
इथे बघा आंब्याचं झाड आहे. आंब पण लागलेत त्याला, एक मोहर लागलाय. आणू का आंबा?
आंब्याचं झाड आहे, इकडे लिंबूचं झाड आहे. हे लिंबूचं आहे झाड, इकडे आंब्याचं झाड आहे. है का? हो, काय रे आता लागायला लागलेत. ये उचलून घेते.
चला.
हो मम्मी, ते येतंय.
मासं असतील की.
आणू पाण्यात खेळते.
हो म्हणा. चल.
चला आता.
थांब थांब थांब, ड्रेस बघा.
येत असतं ना अजून तुला भारी एकदम लहानपण झालं म्हणजे खूप बाकी.
आज गुढीपाडव्याचं. ह्याची परीक्षा दिली का तू? फाउंडेशनची दिली नव्हती? नाही, परीक्षा होती की, पण त्यात जर पास झालो ना तर कमी पैशात होतं ना. गावाकडचं बघा वातावरणच अगदी छान फ्रेश असं असतं. आम्ही पण अगोदर गावाकडेच राहिलो होतो. आत्ता एक ह्या 2 वर्षात सांगोल्यामध्ये राहायला आलो आहे. अनुने ना खूप तिथे एन्जॉय केलं. अगदी मोकळं सगळं पटांगण मिळालं ना तिला. त्या कोंबडीच्या मागे, शेरडांच्या मागे चांगली खेळायला लागली ती. घरात ना खूपच गरम होत होतं, त्यामुळं मग बाहेर आपलं झाडांच्या सावलीत मस्तपैकी आम्ही गप्पा मारत उशीर बसलो.
फिरून काढायचं, कसं काढताय ते?
फिरून.
हे साईडला सारखं.
ए, आण इकडे.
हा, आणि परत काय म्हणायचं की असेच झाडावर चढून दुसऱ्याच्या
नारळ काढा.
गपचूप गपचूप म्हणायचं परत हळू. टाकू नको खाली हा. कुठल्या हॉटेलमधलं तू?
बस का? का काढायचं अजून? बस का काढायचं?
किती काढले?
तीन. तीन काढले.
काढ अजून एक.
बस ना?
लाय तो कले नीचे लाया. नारळ काढले मला. नारळ दाखव.
झाडं आहेत बघ कशा कशाची. तिथं आम्ही आम्ही वांगी घ्यायला आलो. वांग्याची झाडं. हे कांदा आहे, ते पण कांदा आहे पलीकडे वाटतं. हे बघ पात्राची भाजी, हो की पात्राची भाजी, ही पात्राची, हो की ही कच्ची खातेत.
भाजी.
हा, ही पात्राच हे खातात जेवताना. चल.
वांग्याची रोप आहेत बघा ही सगळी.
एक पिंडी आणून लावली.
होय.
कुठं खायला माणसं आहे ह्यांना देते काय सांगून ला. पुन्हा त्या दिवशी एक पाठीभर निघाली, तिथं वस्तीवर नेऊन टाकली. काय करायला?
मिरच्याचे तिकडं, इकडं कांदा.
थोडं थोडं आपलं खायापुरतं.
पण आपलं घरचं मग बाजार तर आता कुठं एवढं सगळं महागाई झालं.
बाजार आणायचं नाही.
मग ते कांदा किती आता झालं स्वस्त खरं.
कसं आहे आता?
आता 20 रुपये होता बघा कांदा. कांद्याची पेंडी 10 रुपये.
किलो होईल आता गवारी.
हो, काल 25-30 होती की.
खायापुरती लावली आपले. आणि तर कुठं दोघं खाणार आहे, किती अंदाज कवा तर कवा तर द्यायचं.
द्यायला हो. किती आहे वांग.
लय मोठं झालं. करत होतं एक मोठं आहे. चुकून राहिलेली हे केलं.
काट बघ, हे काढून काट आहे
तिथं वांग बघ आहे, तिथे एक आहे असलं असलंच.
मोठं, भरीत आहे, भरतच आहे का?
बरीच करणार आहे का? देऊ का? एक ठेवले ते म्या प्याला.
तिला भरीत आवडते, तिला खायचं नाही खरं.
खायचं नाही.
तिला
तो काय आहे असा ऊस आहे. इथे पण असं छोटेसे 3 नारळाची झाडं आहेत, 3 नाही 4 आहेत.
अजूनच लावून दारात दारात कोंबड्या जाऊन दारात लावून
पाणी,
कोंबड्या लय खाते
यात पाण्यात ना मासे पण आहेत, पण काही दिसत नाही याच्यात मासे.
पांढरे.
जरा जरा असा आवाज येते बघा, डुबकी असं मारलेला आहे.
मला काय हौस आहे दारात गुलाबाचं झाड आणि माझी लय होती मोठी मोठी.
हे शेततळ आहे, किती मोठं आहे बघा. मी यात म्हणजे पहिल्यांदाच पोहलेली, आता तर काय पोहलीच नाही. छान आहे, मस्त आहे. हे बघा तिथे फुल होतं त्या आधी तो तिथे, मग तिथून मी हे तिथंच टाकलेलं पाण्यातच, मग ते इथं आले.
ए तिकडे कशाला गेल्या?
हिरवगार आहे, मस्त आहे. यात मी किती प्रयत्न केला मासे दिसतेत का बघायचा, पण काय दिसलेच नाहीत.
त्याला कसं एकटी सोडले बाहेर.
पक्षी गोल असं फिरतोय.
मस्त आहे पाणी पण. ते बघा, असं पिवळं पिवळं पाणी वाटतंय, पण तिथं बघितलं निळं आहे. त्याच्यामुळे झाडाच्या अशी त्यात ना अशी सावली पडते, वाटते की झाड आहे. तुळस आहे इथे. ते लिंबूचं झाड आहे बघ, इथं आंबा लागलाय. छोटे छोटे असे आंबे लागले तो का.
तिथे ना समीर भाऊजींच्या वडिलांचा मोबाईल आहे, ते दुरुस्त दुरुस्त म्हणजे स्क्रीन नीट दिसत नव्हती, चित्र धुरळा थोडासा, ते शेतात राहतात ना, शेतातली कामं वगैरे, त्यामुळे ते धुरळाही गेलेला होता. मग त्यांचं ते जर स्वच्छ करायचं होता, साफ करायचा होता मोबाईल. मग आम्ही काय थोडीच काय स्क्रूड्रायव्हर वगैरे नेला होता, मग त्यांच्यात पण काय तसं नव्हतं काय. मग कर्कटक होतं म्हणल्यावर त्यांनी कर्कटकचा स्क्रूड्रायव्हर तयार केला आणि मोबाईल हे बघा खोलून आतलं सगळं धुरळा वगैरे
माझं स्क्रू
एवढी घाण पडली लगेच.
पुसून स्वच्छ केला आणि दिला त्यांना नीट करून. मग
ती खिशात घालून ठेवलेलं. बरं, तिला काय होत नाही, हे नाही कंपनीने आता हे ठेवले घेऊन गेले ते. ते पिशवीत घातले ते.
आवड्या नांद उचललं पाहिजे आता बी. हो, ते सारखं ध्यान ठेवावं लागतं त्याला, सारखं बघत बसावं. कोंबडी काळी दिसली ते आणि.
ज्याच्या नशिबात आहे ते.
कोंबडी नको, ते ते घासाचं पाक वाट लावायला लागले, घासच येऊ देत नाही तिथून. एकदा तोडला गड्डा, एकदा गड्डा तोडला की ते कवळं फुटलेलं येऊच देत नाही.
कोंबड्याचं तेवढं आहे बरं, लय बाई मात्र कर
रान मोकळं किती केलं, इकडूनच उच्च घास होतोय चांगला, इकडूनच पाक खाऊन टाकते ते.
येऊ दे.
कोंबड्याच पटत नाही त्याला.
पण आता मेन जनावराचं खाद्य उच्ची इकडून वैरण त्या कडेपत्यात वर जाते, इतकी उच्ची येते, तेवढी वाट लावली पण आता जसं पुढं थोडं जाईल तसं एक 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 गड्डा मोकळाच करत जाते, ती फुटूच देत नाही त्याला.
फुटलं कोंब आला टोचे मारून फोडून घे.
ते वाळूनच जाते पुन्हा. तुमची तुमची गाडी की त्याची गाडीवर सोडून इथं इथे
आणि पुन्हा हे कसलं
कोण आश्रफ नाही, आश्रफ पण समीर जातील रेना तिघ जण गाडी आणि असली आहे नाही चौघ जण आहे ते.
अजून.
मग पोरं आधी लवकर सोडून आलं पाहिजे.
हं.
आणि चष्मा असून चष्मा घालत नाही ती मोबाईल बघायला. मग डोळा असं करून त्याला बघायचं, उन्हात दिसतं का लवकर?
आता चष्मा संघ पळा तर काम करावं लागतं. पुन्हा चष्मा पडला, एक पडून गेला, कुठं पडला तर?
घालायचं घालायचं सारखा.
हा. हम्म.
झालं की गवत. हे बघा डाळिंबाच्या बागा, डाळिंब पण छोटे छोटे ना लागलेत आणि ही फुलं अशी लागलेत, छान आहेत ना, मस्तच प्रसन्न अगदी वाटतं. किती छान हवेशीर मोकळं अगदी. छोटे छोटे डाळिंब त्यांच्या बागेत फुलं लागलेत भरपूर अशी. मस्त असं हवामान झाले, वारं खूप छान सुटलंय. आजचा दिवस ना खूप छान असा गेला. दिवस बघा सूर्यपाक अगदी मावळतीला लागलाय. आता आम्ही घरी चाललोय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.